ज्याचे नयन कमळासारखे आहे, जो देवांचाही देव आहे, सर्व जगाचा आधार आहे, जो जन्म आणि मृत्यू याचा सार आहे, तोच मी वैकुंठ अधिपती लक्ष्मी नारायण श्रीहरी.
नारायण नारायण. भवसागर हा पार कराया, नावमुखी जे घ्यावे. भवसागर हा पार कराया, नावमुखी जे घ्यावे, हरिनाव मुखी जे घ्यावे, घ्यावे घ्यावे, भजनी तव लागावे. हरिनाव मुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे.
भवसागर हा पार कराया, नावमुखी जे घ्यावे. भवसागर हा पार कराया, नावमुखी जे घ्यावे. हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे. हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे.
जय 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 नारायण जय नारायण हरी हरी, जय नारायण नारायण जय नारायण हरी,
जय नारायण जय नारायण जय नारायण हरी हरी, जय नारायण जय नारायण जय नारायण हरी हरी.
नारायण नारायण. हे विष्णू नारायणा, या ब्रह्मपुत्र नारदाचा दंडवत प्रणाम.
कल्याण वस्तू जे पिंडी ते ब्रह्मांडी या उक्तीनं माझं मन जिंकून घेणारा आणि साऱ्या त्रिभुवनामध्ये संचार करणारा माझा प्रिय भक्त मुनी, आज या क्षीरसागरी येणं म्हणजे नक्कीच कोणत्या ना कोणत्या शंकेचं अथवा समस्येचं निवारण हे करावंच लागणार.
होय देवा, ब्रह्मदेवांच्या वराने उन्मत्त झालेला तो सिंद्रासूर आपल्या या क्षीरसागरी आक्रमण करणार आहे. तेव्हा देवा, तुम्ही सावध राहा.
मुनी, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधून विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मुनी, ज्या ज्यावेळी या धर्मावरती अधर्माचा प्रभाव वाढला त्या त्यावेळी मी रूपे धारण करून त्या अधर्माचा विनाश केला आहे आणि त्यामुळे त्या सिंदुरासुराचा अंत होणार यात तीळ मात्र शंका नाही.
होय देवा, मी माझे भ्रमण कार्य असेच चालू ठेवतो.
मुनी, अज्ञानामुळे तुझ्या मनामध्ये शंका निर्माण झाली व ती मी माझ्या ज्ञानाच्या सागराने छेदून टाकली आहे. तू निश्चिंत राहा, तुझे हे विश्वभ्रमंतीचं कार्य सदैव असंच चालू ठेव.
नारायण नारायण. क्षीरसागरी बस हे श्री हरी, क्षीरसागरी बसले हे श्री हरी. भाग्य विधाता विश्व विधाता नाव हे भुवरी, क्षीरसागरी बसले हे श्री हरी, क्षीरसागरी बसले हे श्री हरी.
क्षीरसागरी बसले हे श्री हरी, क्षीरसागरी भाग्यविधाता विश्वविधाता, भाग्यविधाता विश्वविधाता, नाम हे भुवरी. क्षीरसागरी बसले श्रीहरी, क्षीरसागरी बसले श्रीहरी.
क्षीरसागरी बसले हे श्रीहरी, क्षीरसागरी बसले हे श्रीहरी. भाग्यविधाता विश्वविधाता, भाग्यविधाता विश्वविधाता, नाव हे भुवरी. क्षीरसागरी बसले हे श्रीहरी, क्षीरसागरी बसले हे श्रीहरी. नारायण.